कामाला चाललो ते कामाचं थोडंसं डोक्यात पाणी झाले. आता काय करावं, कोणाला फोन लावायला पाहिजे नेमकं? मला वाटतं बुट्यालाच फोन लावा. हां, बुट्याला फोन लावतो मी, त्याशिवाय नाही जमायचं. बुट्याला फोन लावतो. तर बुट्याचा फोन नंबर पाहावा लागेल. बुट्याचा फोन, हां हॅलो, हां लागला लागला. हॅलो, कुठं फोन लागला? हां हां, ब बुट्या बुट्या बुट्यालाच पाहिजे मला. काम होतं भाऊ, कुठे आहे? हां हां हां, मग इकडे यायला टाईम सापडेल का थोडासा? काम होतं जराशी का अर्जंट. हा, इथे चकूच्या बागामध्ये आहे मी. तुझ्यावाला वावर आहे ना, त्याच्या खाल्ला कोणा चकूचा बाग नाही का देऊ, आणि त्या चक्कूच्या बागात आहे. येतो का मग थोडासा? हा ये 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 ये, बोलायचं तुझ्या संग. लवकर ये मग, मला वेळ नाही, मला कार्यक्रमाला जायचं आहे. हा ये लवकर.
तात्याने बोलवलेले काय काम आलं काही माहिती. यायला. ए, आणखी शट. तात्या, अरे तात्या कुठे आहे रे? हो तात्या, तात्या कुठे आहे रे? त्या तात्या बागेत आहे काय रे? तात्या, याला पुढे जातो थोडा. हो तात्या, याला.
कोण हाका मारतोय गाड्या? काय आवाज मला बुट्यासारखा येतोय.
तात्या
हा हा, आलो आलो, इथे बागात आहे. कुठे आहे? हा आलो आलो. बुट हळू आवाजामध्ये आपण बोल, तुला सांगतो बरोबर मी.
इकडे या, इकडे या. ते काम आलं का? चला चला चला.
हा हळू आवाजामध्ये काही गोष्टी आहे ना, थोडीशी खाली बैस, खाली बैस, कोणी ऐकलं नाही पाहिजे.
खाली बसू का?
इकडे तिकडे आहे का कोणी?
हां बसा बस बसा. नाही कोण नाही, कोण नाही, बसा बसा. बोलवलं मला.
अरे असं काम होतं त्यापाशी, मी त्याशी चाललो होतो ना, तर चा जाताना ते सीतारामचा विषय ऐकत होतो की मी अमक्याला मारीनच, अमकच होईन, फलानच होईन.
हम्म हम्म
मी सांगत होतो त्याला की नाव सांग बुवा, पण नाव काय सांगितलं नाही त्यांनी.
हम्म
तो आणि दुसरा माणूस एक चर्चा चालली होती.
हां
पण त्याच्यानंतर दोन दिवसांनी असं घडलं की बाबूरावला लई मारलं, बाबूरावला लई मारलं.
हां बाबूरावला मारलं.
पण मला शंका येते की बहुतेक सीतारामनीच मारला असावा.
शा सीताराम कसं काय वाटू शकतो तुम्हाला?
हा, कारण सीतारामन ते पोऱ्या बोलत होता ना, मी त्याचा काटाच काढणार आहे, मी त्याचा बेतच पाहणार आहे, ते बांधावरून नाही चाललेलं का त्याच्यामुळं.
हां हां अच्छा अच्छा.
हां, मग याच्यावर काय म्हणणं आहे तुझं, काय करायचं मग? पाटलाला बोलायचं का?
हा पाटलालाच बोलू आपण.
हां, पाटलाला बोलवलं म्हणजे आपल्याला निदान समजा ना नेमकं काय चाललं आहे.
हां हां मी करू का का तुम्ही करते?
करायचं फोन? फोन हां फोन हां नाही फोन कर तूच, पाटलाला फोन कर, नेमकं काय आहे हे ब बघावं लागेल आपल्याला.
पाटील पाटील थांबा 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 थांबा.
हां मी बोलतो, लावून दे.
हां हां धरा, बोला बोला बोला, टपकन बोला. वाजू द्या थोडी. हा लागला का?
हा लागला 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 लागला.
लागला का?
हा लागली रिंग लागली, उचलला नाही. कामात असतेत माणसं काही ना काही.
असं आहे का?
हा हा हॅलो पाटील आहे का? हा हा मी अ, तात्या बोलतोय, इकडं बागामध्ये थोडंसं काम होतं तुमच्यापाशी, अर्जंट आले तर बरं होईल. ये हा बुट्टान मी आहे इथं बागामध्ये बसलेलो आहे.
ऐकू का नाही?
हा थोडंसं का अर्जंटच आहे म्हणूनच अ, बोलवलं तुम्हाला, नाही तर अर्जंट नसतं तर नसतं बोलवलं. हा तुम्ही पाणी अ, लावून द्या एखाद्या फडीला आणि इकडे या माझ्याकडे दोन पाच मिनटं आणि मग अ, जा ताबडतोब. हा येऊ राहिलेत येऊ राहिलेत.
येऊ राहिली का?
हा येऊ राहिले पाटील. करू का बंद?
किती टायमात येऊ राहिली विचारा.
हा या दोन पाच मिनटामध्ये. हा या मग करतो बंद. या दिठू बंद कर.
हां लागला. कट केला भाऊ, टाकला. हां
काय करू आता?
हां
पाटला येऊ सर आपण अ, चकूच्या बागात बसू.
हां चला, सावलीत बसू, सावलीत बसू.
पाटील येणार आहेत अर्जंट. हा ते बसू मग आता.
द्या हात द्या, हात द्या, हात द्या मला, हात द्या.
हा हा उठा उठा.
हां हां थांबा.
हां चला तिथं बसू आपण आणि मग पाटील येते आणि मग काय चर्चा असेल ते बघू.
हां चालेल. हां
पण जरा अवघडच झालं बरं का.
हां असं आहे का?
हा अवघडच झालेलं आहे गावामध्ये, लय अवघड झालेलं आहे.
शायला
पण आता पण बघू आता पाटील आल्याच्या नंतर काय करते आणि काय नाही बघू आपण.
ही परिस्थिती लय भांगार आहे. हां हां हे ही चांगली जागा इथे बसा.
हा इथं बैस. पाटील येते ना, पाटील तसे म्हणजे अं, बोलले की अं, बरोबर करतात.
हां हां मग
काय अवघडच झालंय पण. हां लईच अवघड झालं आहे गावामध्ये.
हा ना ही
पण येते ना आता पाटील आल्यावर करते न काय करायची ती.
हां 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 बरोबर आहे, बरोबर.
बोलवलं त्यांना अर्जंटमध्ये.
येऊ राहिले ना?
हा येऊ राहिले लगेच, लगेच येते.
हां येऊ द्या, येऊ द्या, पाहू मग चर्चा करू मग आपण. हां परफेक्ट.
हां का परत फोन लावा लागेल?
नाही नाही येईन नाही अरे पक्के ते येड्या का टायमात पक्के.
हां कारण आपल्याला बी वेळ नाही ना,
नाही आपल्याला वेळ नाही ना असं.
असं घडायला नको बरं का गावामध्ये.
नाही नाही गाडायला नाही पाहिजे.
पण लय अवघड झालं आहे आत्म गावामध्ये.
हम्म. हाय का बाई नाही येतात ते.
चालू पाटलाला फोन केला आणि निघालेले होते ते, येऊ राहिलेत आता.
हां हां हे आले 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 हे
आले आले. हा राम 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 राम.
राम राम. या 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 या
बुट्या म्हणे कवाशी घेते म्हणलं लगेच येणार आहे. बसा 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 बसा
या बसा.
काय पाणी चालू होतं.
बसा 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 बसा.
असं का? हा बसा बसा बसा.
मुंगळे बिंगळे नाही ना?
हां नाही नाही मुंगळे नाहीत, मुंगळे नाहीत.
नाही नाही मुंगळे नाही, मुंगळे नाही. बसा बसा बस.
काय व्हायचा कार्यक्रम आमचा?
नाही नाही होत नाही का कार्यक्रम, आम्ही आहे ना.
अहो
तात्या कायला बोलवलं मला?
त्याची आहे ना सीतारामची आणि एक माणसाची चर्चा ऐकत होतो, कोणा संग तरी भांडणं झाली होती सीतारामची.
कुठं चालू चर्चा?
हा चक्कूच्या बागामध्ये.
इथंच.
हा इथंच चक्कूच्या बागामध्ये एक पोऱ्या आणि सीताराम बोलत होता.
हां
सीतारामला मारलं ना खूप, तर सीताराम धमकी देत होता, मला ज्यांनी मारलंय ना त्याचा कार्यक्रमच करणार आहे मी.
सीतारामला तर चोरांनी मारलं ना.
आता त्याला चोरांनी मारलं, पण ते सांगू नाही राहिला चोरांनी नाही मारलं. ते म्हणतो मला ज्यांनी मारलं ते माझ्या डोक्यात आहे, त्याचा कार्यक्रमच करतो म्हणे मी.
आणि तुम्ही कुठं ऐकलं?
म्या चालता चालता वाटाने चाललो होतो ना.
मग तुम्ही तर चालले ते का?
हा वाटाने चाललो होतो आणि मी विचारलं मग सीताराम कोणी मारलं काय, म्हणजे दिसन तुम्हाला मी दाखवणार आहे म्हणे.
बर. कायला मारा मारा करतो म्हणा, तुम्ही सांगितलं नाही समजून जा.
सांगितलं मी आता, ते म्हणे वावर गेलं तरी चालन पण त्याचा कार्यक्रमच करून टाकतो.
वावर कुठं नेतो म्हणा आता?
हां आणि मग ते वावर गेलं तरी चालन म्हणे. मग मला अशी शंका आहे, दोन दिवस झाले बाबूरावला मारलंय ना, तर काही लोक म्हणते चो चोराने मारलं म्हणते, पण माझी अशी शंका आहे की बाबूरावने मारलं असं, पण अगोदर तुमचे बा हा मला वाटतं सीतारामने मारलं आज मारीन मारीन ते, कारण ते बोलत होता त्याशी तसं की मी मला ज्याने मारलं त्याचा कार्यक्रमच करणार आहे.
हा हा बाबूरावला मारलंय, चोराने मारलं ना बाबूराव. हम्म. बा नाही नाही बाबूरावला चोरांनी मारलं, मग तुम्हाला काय वाटतं? पण कसं सीताराम मारीन राव, चांगलं जोडदार आहे ते. हां
आणि मग मला असं वाटतं की बाबूरावला सीतारामनीच मारला असं, पण तुमच्या कानावर घालावा.
पण मग तुम्हाला शंका उरायली बस.
हा शंका येऊ राहिली, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे भाऊ?
त्यांच्यात वाद झालते बरं का मागं, पण अं, सीताराम एवढा स्टेजवर नाही जायचो.
हां नाही नाही तो लय गरम झाला होता त्याशी, तो म्हणला तुम्हाला दिसन म्हणे दोन दिवसात, आणि दोन दिवसांनीच हे ऐकायला मिळालं मला.
बर कुठे
हम्म.
हां
हा घरासमोर तर राहतो, चांगला तर राहतोय ते.
काय काय वाटतं? अरे हा, पण दोघं बाबूराव ते दोघं चांगलं राहतात ना पण मग कसं नेमकं
हा ना, ते बांधावरून अं, ते दिवशी न झालं का
आईला थोडंसं अवघड दिसतं राव मला.
पण तुम्ही लक्षात घ्या, नक्की तोच निघणार आहे, सीतारामच निघणार आहे, कारण ते चर्चा ऐकत होतो मी, त्यांनी नाव नाही सांगितलं मला.
मग तुम्ही दोन गोष्टी समजून सांगायचं तात्या काही.
असं?
सांगितलं मी लय समजून, ते म्हणे आता तात्या इतके दिवस ऐकलं तुमचं,
हम्म.
अच्छा,
पण आता इथून पुढं तुमचं ऐकत नाही, आता माझ्या डोक्यावरून गेलं म्हणे पार.
कस काय नाही ऐकणार?
हां हां ऐकणार, दोन तीन बारे सांगितलं, दोन तीन बारे झाले त्यांचं याच्या
मोठ्या माणसाच नाही ऐकणार का?
आता काय करावं बुवा आता,
अगोदर.
मग आता
मग आता पाटील करते ना त्याच्यावर विचार काय करायचे.
पाटील काही करा राव तुम्ही. हा लय झालं हे.
हां नाही ते संपते.
लय झालं, पण विषय कसा आहे तात्या, आता आपल्याला आपण सीतारामला बोलून घेतलं, समजा बोलून घेऊ आपण, तो लगेच येईन आपल्याकडे, तो विषय नाही.
हां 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 फोन करू का?
त्याला नाही फोन नको करू, थांब आता आपली चर्चा चालू आहे.
हां हां
हां हां
हां
हां
हां हां
हां नाही थांब ना, पाटील पाटील आहे ना, पाटील आहे.
पाटील आहे ना, पाटील आहे.
घ्या शांती घ्या, शांती घ्या, मी मी आहे,
हां
शांती घ्या तुम्ही.
टेन्शन नका तुम्ही शांत
पाटील आहे.
हे आहे ना पाटील आहे ना.
मला काय म्हणायचं आता, सीतारामला आपण बोलून घेतलं असतं, पण सीताराम कबूल झाला पाहिजे ना.
हां हां
सीताराम तो आता चार चौकात कबूल नाही व्हायचं जरी तिने केलं असेल तर, आणि आपल्याला म्हणता नाही यायचं का सीतारामने केलं म्हणून, आलं
कबूल नाही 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 कबूल नाही होणार. अच्छा अच्छा
हां हां हां
लक्षात. आणि हे जर समजा जर खरं असेल, सीतारामने मारलं असेल आणि जर बाबूरावला कळलं तर मग आता अजून गावात तमाशा सुरू होईल,
हां
नाही नाही एकांतामध्ये
लय अवघड झालं.
तमाशा नाही व्हायला पाहिजे हा, तमाशा नाही व्हायला पाहिजे.
तमाशा तर नाही करायचा आपल्याला.
हां नाही नाही हां
विषय कसा आहे तर आपण तुम्ही पाय तुम्ही डोळ्याने पाहिलं का मारताना त्याला?
नाही ना.
मग असा विषय तुम्हाला शंका येऊ राहिली, तुम्ही मला सांगितली, आता मला पण आता शंका येऊ राहिली तुम्ही सांगितलं मग.
हां
हां हां
पण विषय कसा आहे, जर आता हे नसन खोट, जर चोरांनीच मार, पण आज तुम्ही म्हणता सीतारामनी समजा चोरांना चोरांनी मारलं नाही, सीतारामनी सीतारामनीच मारलं बाबूरावला, तर मला काय म्हणायचं आता ते बुट्या बुट तू मार खाल, तुला मारलं चोरांनी, अजून कोणाला मारलं?
हा अं,
सीता तुला सीतारामलाच मारलं ह्या समजा नाही का?
हां हां
तर मग तुम्हाला चोरांनीच मारलं नाही रे, तुम्हाला तुला कोणी मारलं तुला माहित नाही.
नाही ना, मला माहीतच नाही ना.
हा सीतारामला कोणी मारलं तर सीतारामला कोणी डोक्यात घातलं, कोणी काय केलं त्याला, कोणी पण त्याला कोणी सांगितलं पण त्याला बाबुरावने मारलं म्हणून.
माहितीच नाही. पण हे आता सगळं उघड. हम्म. बाबूरावला म्हणजे मला अशी शंका आहे की सीताराम म्हणत होता ना, मला ज्यांनी मारलं ना त्याचा दोन दिवसातच अं, अं,
हा
कार्यक्रम.
कार्यक्रम करणार आहे म्हणे
हा
आणि दोन दिवसानंतर लगेच बाबुरावला मारलं असं
मी. आणि
हा
तुम्हाला असं म्हणायचं.
हा तर मला परिपूर्ण शंका आहे. तर तुम्ही तसं नाही करता, त्याच्या घरी जा वाटल्यास.
आयला बा असं तर नाही आला ना कावळ्याला बसायला आणि फांदा तुटायला एकच वेळ झाली.
नाही, माझी परिपूर्ण
म्हणजे आता त्यांनी नाव घेतलं असतं मग कळलं असतं नेमकं आपल्याला.
हा नाव नाही घेतलं ना.
नाव नाही घेतलं त्यांनी,
आता नेमकं कोणाविषयी म्हणतोय काय म्हणतोय, बाबुरावविषयी म्हणतोय का दुसरं कुठं काय भांडणं आलं त्याची.
कारण ते सीताराम म्हणत होता दोनच दिवसात तुम्हाला ऐकायला मिळेल, आणि दोनच दिवसांनी ऐकायला आलं.
पण तात्या तुम्ही त्याला गुडगुडीत घ्यायचं जरा, त्याला कसं राहतं ऐकत नाही पण तात्याला थोडंसं कसं तात्याचं त्याचं बरं आहे थोडंसं.
कोणाला ऐकतो का हो?
नाही,
हां
हा ते माहिती आहे.
दोन वेळेस माझं ऐकून त्यांनी दोन
तात्याचं कसं फरक पडतो मोठ्या माणसाचा.
बरोबर आहे बरोबर आहे.
वेळेस माझं ऐकूनच सोडून दिलं. पण आता याच्यावर काय करायचे तुम्ही सांगा भाऊ.
आता काय करायचं, माझं डोकं पण पडलं होतं कोणा कोणाचं मिटवा ते चोराचा भाग हो. आता चोर थोडं शांत आलं तर मला झालं थोडंसं गॅप पडला चोरांचा, झालं म्हणलं परत चालू आलं बा. आता आता नेमकं कळा ना आता गावातले चोर आहे का खरं चोर आहे का बाहेर चोर आहे काय कळा ना, माझं डोकं पण पडलं.
हम्म.
ते चोर नाही काय नाही, हे गावातलेच खुनशीपणा डाव उजरीत येते एकमेकाचा.
आपण तात्या आपल्याला माहीत नाही काही नाही, कोणाला पकडता. आता मी तशी लावली फिल्डिंग आता, पण थोडं थांबा आता लगेच नाही सगळ्या गोष्टी होणार.
फिडिंग लावली ना ते
फिल्डिंग लावली पण कसं आहे आता माझे काही माणसं आहे तर तुम्हाला नाही सगळ्या गोष्टी सांगते असं आहे.
नाही. हा बरोबर आहे.
तुम्हाला सांगितलं म्हणजे तुम्ही दोन जणांना सांगणार झालं का पाच का होईल सगळा.
हां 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 नाही बरोबर आहे ना.
पाचका नाही व्हायला पाहिजे.
कसं आहे ते पुढारी परत माझ्या डोकं ना डोकं खातंय माझं नाही का, काहीतरी करा काहीतरी करा.
नाही
आता कसं आहे पुढाऱ्याला कसं आहे पुढाऱ्याला सांगावं लागतं या गोष्टी केल्या त्या गोष्टी केल्या.
काय करावं आता. हा
आता पुढारी ही गोष्ट सांगितली तर पुढारी माझ्या डोकं खाईन आता नाही का.
नाही, काहीतरी फिडिंग लावा याला, गुप्त हिरीनी चौकशी करा आणि
चालू आहे माझं काम, फक्त तुम्ही नाही का तुम्ही एक काम करता आता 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 तुम्ही नाही का सीतारामला गुडगुडीत विचारा नेमकं काय भानगड आहे बा, त्याला असं चार चौघात नका विचारू, हा त्याला बाजूला घ्या, वाढलं त्याला वडापाव खाऊ घाला नाही का.
हां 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 चालन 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 ना. नाही सीताराम सांगा ना आता का करायचं ते केलंय त्यांनी.
ते कसं आहे त्याला त्याला वडापाव लय आवडतो, त्याला वडापाव खाला का खाऊ घाला, मी तर वाटलं तर पैसे त्याला घेऊन जा रावरीला वडापाव टपर जा, वडापाव खाऊ घाला, एक
हा ना, चालन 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 चालन
हा
घाला दोन घाला हो माझ्यातर्फे दोन घाला अजून नाही
हा हा
चालन चालन चालन.
का. बुट्या नाही बुट्याला नको, कसं बुट्याला नाही सांग, बुट्या असल्यावर नाही सांगणार.
हा नको का?
हां हां मी एकटं जातो ना,
नाही नाही नाही, एकटे ते एकट्या जाते, एकटे जाऊ दे ते.
हां एकटाच जा तुम्ही, त्याला म्हणा आपल्याला जायचं प्रवचनाला म्हणा चल म्हणा
एकटं जातो. हां हां
हा हा
नाही का, तुम्हाला तुमचं ऐकन नाही का.
येईन तो, येईन येईन.
बरं ते मोठ्या माणसं चांगलं राहतं ना ऐकणं.
हां मोठ्या माणसाचं ऐकून
आणि मला सांगा नाही बी.
हा
मग तुम्हाला त्यावेळेस सांगायला पाहिजे होतं, माझं असं म्हणणं आहे.
हां नाही ते तो जरा गरम झाला होता जास्त, कारण दोन वेळेस मी सांगितलेलं ऐकलं ना त्यांनी, आणि मग त्याच्या डोक्यावरून गेला विषय. ते म्हणे तात्या तुमचं ऐकणारच नाही मी आता, मला काय करायचे ना दोन दिवसांनी ऐकायला मिळेल
पाहिलं का आता ऐकत नाही तो,
पहा आता आता आवड काय मग.
असं. आणि आता जे काय त्या सीतारामनी जर केलं असलं
अवघडच झाला आता, मोठ्या माणसाचं ऐकत नाही.
अरे पण मला काय म्हणायचं, त्या बाबूरावला एवढं हाणलं ना तर मला तर असं बाबूराव सांगत होता का काठीने मारलं म्हणे मला.
हम्म.
बरोबर आहे ना, ते
हा ठीक
हां मला फोन मला फोन केला होता त्यांनी
म्हणत होता ना,
कधी गेलता?
त्या दिव कालच फोन केला होता, परवा मारलं आणि मला दुसऱ्या दिवशी फोन केला म्हणे, मग तुम्ही मी मेलो का नाही जगलो का नाही मला पाहायला सोने आले तुम्ही. मला फोन केला त्यांनी, मला फोन केला त्यांनी.
पाहिला? छे.
मग तो म्हणलाच
अरे
म्हणलं भाऊ येतो भाऊ, म्हणलं भाऊ मग नाही का म्हणलं पा पाड पुढाऱ्याला घेऊन येतो, पण पुढारी नाही येतं, पुढारी गेलेत बाहेर.
होता,
हा
सीताराम म्हणलाच होता मनकेच मोडितो म्हणे त्याची.
बाबू बाबू
हा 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 मनकेच मोडितो म्हणे आता तुम्ही.
अरे असं साधं सुद्धा मारलं नाही ते, आहो बाबूच करू राहिले ते
हं. बरोबर आहे ना. मी म्हणतो लय मोडला असन.
बरं आलं ते बसला इकडं कुठं मेंदू बिंदूला टपका टुपका होईन ना कार्यक्रम.
मग ते म्हणत होता ना मेला तरी चालन.
बरं वाचला तो.
अरे पण असं कुठं असतं का?
हां
पण अशी गंमत आहे का आपल्याला म्हणता येईना ना
नाही,
हा हा
सीतारामने केलं म्हणून.
तुम्ही चर्चा करा,
मग त्याला जर आपण म्हणायला गेलो तो म्हणून तुम्हाला कोणी सांगितलं, तुम्ही माझ्यावर आरोप करता काय?
तुम्ही पुढाऱ्याची चर्चा करा किंवा मी सीतारामला विचारतो, ते बरोबर सांगन मला.
तुम्ही एक काम करा, जा तुम्ही त्याला घेऊन नाही का.
हां
तुम्ही आता हॉ हॉटेलमध्ये जेवत नाही तुम्ही, असे
हां त्याला
नाही
गंमत तुम्हाला हॉटेलला पाहिजे नाही.
जेव घालतो ना.
पण कसं आहे तुम्ही त्याला कसं आहे तुम्ही त्याला कार्यक्रमाच्या हिशोबाने घेऊन जा तुम्ही नाही का.
हॉटेलचा नाही लागत त्यांना.
चालतंय चालतंय चाल चालतंय.
बरोबर आहे की नाही रे? बरोबर आहे ना?
हा कीर्तना कीर्तनाला जायची म्हणून असं म्हणून.
हां
हा कीर्तन कीर्तनाला.
नाही तर एक काम करू का, माझा माणूस देऊ का?
हां हां हे काय आहे हं, हं.
एक काम करा, माझ्या माणसाला घेऊन जा बरं का.
चालेल. हां
चांगला आहे, भरोसाचा बांधा आहे ना.
हां भरोसा तो खतरनाक आहे आपला माणूस आहे.
हा शूटर आहे काय?
हां शूटर नाही तो, खतरनाक आहे.
हा हा कीर्तनाला
छे आहे खतरनाक आहे.
हां हां
जायचं, टाळ वाजायची. हा आणि मग विचारायचं सीतारामला. हां
बरं काय करता मग, येऊ का मी, काय करू? बरं अजून काही तुमचं काय बोला लवकर टापा टापा.
हा तुम्ही दुसरं काय नाही आता हे.
आता मी काय दोन दिवस नाही इथं, लवकर बोला काय तुमचा काय प्रॉब्लेम
कुठे चालले?
बरं बरं
आहे? मला काम थोडं बाहेर जायचं आहे.
असं आहे का?
बरं बरं चालेल. हेच एवढा निर्णय लावा काय नेमकं, म्हणजे मग कारण पुढचं का उद्योग वाढायचा नाही.
हम्म
नाही तर हे जर फायनल नाही केलं तर अजून शंका वाढू राहिली लोकांच्या डोक्यामध्ये.
चालेल चालेल. नाही शंकामुळेच ना मग तोच विषय आहे, त्याच्यामुळे नाही का त्याला काय आता पण बा बाकीच्याला सांगू नका, तुमच्या दोघातच राहू द्या.
हां नाही नाही
हम्म
काय होतं एकाच तोंडाने दहा तोंडी होतं, काय होतं लोक करते बाबा हे सीतारामनेच मारलं म्हणून नाही का, हे सीतारामलाच लोक ठोकायला बसले, असं नको व्हायला.
मग त्याच्यामुळं तुम्हाला बोलून घेतलं. नाही नाही माझी
मग परत ते निस्तारावं लागेल, आता हे आहे तर अजून निस्तारावं लागेल, त्याच्यामुळे त्या गोष्टी करू नका.
त्याच्यामुळं
आता एक एक गोष्ट मनामध्ये ठेवा आणि जे थोडंसं त्याला तुम्ही थोडं कॉपशात घेऊन थोडंसं थोडं चालला बा चाललो बा चल प्रवचन जायचं असं म्हणून काहीतरी कारण घेऊन त्याला बाहेर घेऊन जा. आणि थोडंसं कॉपशात म्हणजे साईडला रे, मारायला नाही रे, आता थोडं कसं त्यांचं चांगलं आहे.
कोपच्यात नको, असं साईडला साईडला साईडला. हा त्याला वाटण काय मारायला चालले काय? हा साईडला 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 साईडला. हा ठीक आहे.
हां तात्याचं कसं थोडं चल बा प्रवचनाला जायचं बा, तर येईन मग त्याला थोडी आवड आहे, प्रवाची
हां हा हा ते प्रवचनचं म्हणला मग तो
हां हां
आवड आहे.
येईन ना, ती साईड पीड नका म्हणू.
हां येईन ना मग. हां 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 कळलं का त्याला?
हा
कळलं पण तुला कळा ना भाऊ बुट्या, तो
हां
काय राहू द्या,
बुट्या तू काय बुट्या तू काय खरं नाही बुट्या नाही का, अवघड काम आहे तुझं.
हां हां हं. तर जाऊ त्याला घेऊन जाऊ आम्ही, तर तुम्ही दोन दिवसांनी आले हो चर्चा करा त्याच्या संग.
जातो मी त्याला घेऊन, नाही चर्चा करतो मी, पण कसं आहे तुम्ही का तुमची काय चर्चा होती ना तुम्हाला काय सांगतो काय ते मला सांगा, मग मी त्याच्याबरोबर सेपरेट बोलन.
हां बरं बरं चालेल.
त्याने जर केलं असेल तर तुम्हाला मला कळलं तुम्ही सांगितल्यावर तुम्हाला
चालतंय. हम्म हम्म
हां हां हां
सांग, तुम्हाला नाही सांगणार, कारण तो म्हणे का मग पाटला कसं सांगायचं, मग त्याला माहिती आहे माझा कार्यक्रम कसा आहे मग नाही का.
नाही मला सांगा ना ते बरोबर.
तुम्ही थोडंसं लक्ष द्या नाही का, मला सांगा. पण दोन दिवस मी नाही येत, दोन दिवस तुम्ही
हा चालतंय चालतंय
दोन
कवर करून घ्या नाही का,
चालतंय
दिवसानंतर पाहू मग.
बोलून घ्या मग सांगू नाही का काय करत ते.
हम्म.
चालतंय.
चला मी येऊ का बुट्या मग?
चालतंय.
काय जेवले बोलले नाही तुम्ही?
हा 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 नाही जेवायचे नाही आता, आता सुट्टी.
मग जा म्हणजे मग कुठं थांबा तिकडं आता काय
हा आता जातो आम्ही.
नाही नाही जायचं ते आता, ते चर्चा करायची होती.
तुम्ही लय टेन्शन घ्या आता, काय नका बघ, करू आपण काय करू आपण काय ते.
चालेल. हा ये हा चालेल चालेल
चला मग चलो.
चालतंय चालतंय.
चला
चालेल पाटील, हात द्या.
चल.
अरे बाप रे बाप.